शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. सध्या मिरची चांगला भाव खाते. साधी मिरची असेल, शिमला मिरची असेल, G4 segment म्हणजे ज्याला आपण तिखट मिरची म्हणतो त्या मिरचीला साधारणतः 50 ते 60 रुपये बाजारभाव आज आहे. शिमला मिरचीला 40 ते 45 रुपये बाजारभाव आज आहे. जी ज्वाला आहे किंवा ज्याला आपण प्रज्वाला म्हणतो किंवा बलराम सेगमेंट म्हणतो याला सुद्धा जवळपास 30 ते 35 रुपये बाजारभाव आहे. अशा परिस्थितीमध्ये मिरचीची फुलधारणा वाढणे, जो माल लागलेला आहे, जे सेटिंग झाडावर लागलेलं आहे त्याची लांबी आणि त्याची साईज वाढणे, तोड्यातलं अंतर कमी होणे आणि भरपूर फुटवा चालू राहणे ही महत्त्वाची ह्या पॉईंट्स आहेत किंवा ह्या गोष्टी आहेत की ज्याचे रिझल्ट्स आपल्या शेतामध्ये आपल्याला दिसले पाहिजे. यासाठी दोन उपाययोजना मी तुम्हाला या ठिकाणी रिकमेंड करेल. पहिली उपाययोजना, जो माल लागलेला आहे त्या मालाचं साईज पटकन व्हावी, त्याची लांबी जाडी पटकन वाढावी याच्यासाठी जमिनीतनं 0-42-47 ही ग्रेड साधारणतः 4 ते 5 किलो सोबत ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो प्रति एकर कमीत कमी पाण्यात ड्रिपने सोडा. पाऊस जास्त असेल तर 100 लिटर किंवा 50 लिटर पाण्यामध्ये हे औषध तुम्ही प्रति एकर सोडा. नंबर 1. नंबर 2, हे सोडल्यानंतर साधारणतः 5 ते 6 दिवसांनी बॅक्टेरियाचा वापर करा, ज्यामध्ये NPK कॉन्सो 1 लिटर, वॅमिझोन 200 ग्राम, निमॅटोडचा त्रास असेल तर या ठिकाणी निमॅटोगार्ड NX 500 ग्राम आणि हे द्रावण 2 किलो गूळ यासोबत 100 लिटर पाण्यामध्ये साधारणतः 24 तास किंवा 48 तास भिजत ठेवा आणि मग ड्रिपने सोडा. हे दोन आळवणी जर केली तर पुढचे 20 ते 25 दिवस आपल्याला रूट झोनची कार्यक्षमता ही वाढलेली दिसेल, न्यूट्रिएंटचा अपटेक वाढलेला दिसेल, वरती फ्लावरिंग, सेटिंग आणि साईज या गोष्टींमध्ये तुम्हाला फरक दिसेल. वरती काम करत असताना आपल्याला ब्रँचिंग आणि फ्लावरिंग भरपूर मिळावं यासाठी आलेलं प्रत्येक फुलाचं फळामध्ये रूपांतर व्हावं याच्यासाठी 12-61-0 100 ग्राम झकास गोल्ड 5 मिली एक चांगलं बुरशीनाशक, तुम्ही ॲमिस्टार टॉप घेऊ शकता, नेटिव्हो घेऊ शकता, गरज नसेल तर साधं बुरशीनाशक कुठलंही तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता आणि प्लस स्टिकर अशी फवारणी करावी. थ्रिप्स, माइट्स किंवा रस शोषणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी पोलीस म्हणजे इमिडा आणि फिप्रोनिल कॉम्बिनेशन असलेलं औषध तुम्ही या ठिकाणी या फवारणीमध्ये सुद्धा वापरू शकता. तर एक फवारणी आणि दोन आळवण्या ह्या जर तुम्ही पुढच्या 15-20 दिवसामध्ये शेड्यूल केल्या तर तुम्हाला वजन, क्वालिटी, तोड्यातलं अंतर याच्यामध्ये खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. साधी मिरची असू द्या, शिमला मिरची असू द्या किंवा G4 segment असू द्या, प्रत्येक सेगमेंटमध्ये हे काम करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्कीच चांगले बघायला मिळतील. जर तुमच्याकडे मिरचीचं पीक असेल आणि त्या पिकामध्ये कुठलीही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला आपल्या शेतातले फोटो, व्हिडिओ काढून शेअर करा. 12 तासाच्या आत तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमनुसार योग्य सल्ला देण्याचा प्रयत्न आम्ही करू. धन्यवाद.